जालन्यातील क्रूर जातीय अत्याचाराला कवठेमहांकाळ तालुक्यातून तीव्र निषेध. युवा नेते सुभाष शेठ खांडेकर. अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना येथे महाशिवरात्रीच्या रात्री गावातील महादेव मंदिराजवळ एका धनगर समाजाच्या तरुणाला गावातील संवर्गाने लोखंडी सळ्यांचे गरम चटके त्याच्या शरीरावर देऊन मारहाण केली. कैलास बोराडे असं पीडित तरुणाचं नाव असून तो तेथील रहिवाशी आहे. कैलासला मारहाण होत असताना, त्याला चटके दिले जात असताना तिथे उपस्थित असलेल्या जमावाने, गावकऱ्यांनी त्याला वाचवण्याचा प्रयत्न केला नाही. उलटपक्षी बघ्यांची भूमिका घेऊन घडलेल्या प्रकाराचे फोटो व व्हिडिओ काढले. कैलासवर सध्या वैद्यकीय उपचार चालू आहेत. यातील एका आरोपीला अटक करण्यात आली आहे. सदरच्या सर्व आरोपींवर संबंधित कारवाई करून कठोर शिक्षा देण्यात यावी, याकरिता युवा नेते सुभाष शेठ खांडेकर यांच्याकडून तीव्र निषेध व्यक्त करत निवेदन दिलं. या कृत्याचा निषेध म्हणून सर्व समाज बांधवांना विनंती करण्यात येते आहे की दिनांक 6 मार्च 2025 रोजी गुरुवारी ठीक 11 वाजता अंबाबाई मंदिर, कवठेमहांकाळ येथे उपस्थित राहावे, अशी विनंती युवा नेते सुभाष शेठ खांडेकर यांच्याकडून करण्यात आली. मराठी न्यूज चॅनलकरिता मुख्य संपादक विलास उत्तम लोखंडे.
नमस्कार, मी सुभाष खांडेकर, कवठेमहांकाळ, सांगली. गेल्या 26 तारखेला अनवा, तालुका भोकरदन, जिल्हा जालना या ठिकाणी जी घटना घडली ती घटना माणुसकीला काळीमा फासणारी घटना घडली. त्या ठिकाणी असलेल्या कैलास बोराडे या व्यक्तीवर लाकडाचा विस्तव करून त्या विस्तवामध्ये सळे तापवून त्याच्या शरीरावर पूर्ण चटके दिले गेले आणि हे चटके देत असताना त्या ठिकाणी व्हिडिओ बनवला गेला आणि तो व्हिडिओ व्हायरल करण्याचं काम त्या ठिकाणी केलं. तर हे चटके देण्याचं कारण काय, तर कारण एवढंच होतं की 26 तारखेला महाशिवरात्र असल्या कारणानं त्या महाशिवरात्रीला त्यानं त्या मंदिरामध्ये जाऊन त्या महादेवाचं दर्शन घेतलं आणि तू एका हलक्या जातीचा म्हणजे धनगर जातीचा आहेस म्हणून तुला का तू त्या मंदिरात गेलास म्हणून त्या ठिकाणी त्याला ही शिक्षा देण्यात आली. मित्रांनो, इतकी वाईट या ठिकाणी घटना घडली. 26 तारखेला घटना घडली, आज तारीख आहे 5 मार्च. इतक्या दिवसामध्ये या विषयावर एकही समाज बांधव बोलायला तयार नाही. आज या ठिकाणी मी आमदार गोपीचंद पडळकर साहेबांचं मनापासून आभार मानतो आणि ते आभार मानत असताना त्या अगोदर या जत तालुक्यातल्या गोरगरीब सर्व समाज बांधवांचं, जनतेचं मी आभार मानतो. त्यांचा आभार एवढ्यासाठी मानतो की त्यांनी असा एक तगडा आणि एक ताकदवान नेता या ठिकाणी निवडून दिला म्हणून आज तो बोलू शकतोय. आज जर असा माणूस जर या समाजात नसता तर घरोघरी अशा घटना घडल्या गेल्या असत्या. बांधवानो, संतोष देशमुखाची हत्या घडली आज 3-3.5 महिने झाले. आज त्यावर रोज टीव्ही चॅनलवर बातम्या चालू आहेत. त्या घटना ही अतिशय वाईट घटना घडलेली आहे, त्याला शिक्षा तर झालीच पाहिजे. परंतु या ठिकाणी त्या कैलास बोराड्यावर ज्यांनी अमानवी कृत्य केलंय त्याला तर मोकासारख्या कारवाई झालीच पाहिजे. आणि ही कारवाई होत असताना त्या ठिकाणी ज्यांनी ज्यांनी व्हिडिओ काढलं, ज्यांनी ज्यांनी त्या ठिकाणी बघितलं, ज्यांनी ज्यांनी त्या कृत्य करत असताना त्या आरोपींना सहकार्य केलं, त्या सगळ्यावर कारवाई झाली पाहिजे. आज आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी विधान भवनामध्ये हा प्रश्न उपस्थित केला गेला आणि त्या ठिकाणी या राज्याचे उपमुख्यमंत्री सन्माननीय एकनाथजी शिंदे साहेब यांनी तिथल्या एसपीला फोन करून त्या ठिकाणी सूचना देऊन त्यांना मोकासारखी कारवाई झाली पाहिजे, मरेपर्यंत त्यांच्यावर कारवाई झाली पाहिजे. मी तर या ठिकाणी असं म्हणेन की सन्माननीय मुख्यमंत्री हे अतिशय संवेदनशील मुख्यमंत्री आहेत. यांनी सुद्धा आमदार गोपीचंद पडळकर साहेबांनी त्यांच्या कानावर घातल्यानंतर त्यांनी सुद्धा कारवाई चालू केलेली आहे. परंतु मला या राज्यातल्या समाज बांधवांना एक विनंती करायची आहे, अरे तुम्ही किती दिवस झोपणार आहे? किती दिवस झाले ही घटना घडून, यावर एकही शब्द चकार शब्द काढायला कोण तयार नाही. अरे मग तुम्ही करताय काय? पैसे मिळवणार? काय पैसे मिळवताय तुम्ही? तुमच्या धमक नाही पैसे मिळवायचे, तुमच्यावर एवढीच धमक आहे अन्याय सहन करणे. मी तर म्हणेन अन्याय करणाऱ्यापेक्षा अन्याय सहन करणारा खरा गुन्हेगार आहे. त्यामुळं बांधवानो, जाग व्हा, तुमच्यावर वेळ यायला जास्त वेळ लागणार नाही आणि तुमच्यावर वेळ यापूर्वी सुद्धा आलेला आहे, पण तुमच्यावर सहन करायची ताकद आहे. अरे कशाला बापू बिरूचं नाव घेता? कशाला बापू बिरून कुणावर अन्याय झाला? काय केलं बापू बिरून? हातामध्ये कुऱ्हाड घेतले. मला या सरकारला आणि या प्रशासनाला विनंती करायची आहे, आमच्यावर कुऱ्हाड घ्यायची वेळ येऊ देऊ नका. आम्ही अन्याय सहन करणार नाही. अन्याय तर आम्ही कुणावर करणार आमची अवलादच नाही, परंतु अन्याय सहन सुद्धा आम्ही करणार नाही. मला या समाज बांधवांना हात जोडून विनंती आहे, पांघरून फेकून द्या, झोपू नका. खालतं वरतं दिशा ठरवून तुम्ही झोपत असता तुळईच्या खाली, ही असली अंधश्रद्धा तुमची बंद करा.
अरे जागे व्हा, काय चाललंय या राज्यामध्ये? तुमच्यावर जर असा वेळ आली तर तुम्ही त्यावेळी काय करणार आहे? विशिष्ट एखाद्या एखाद्या गावामध्ये एखादा माझ्यासारखा तरुण असतो, तोच समाजाची बाजू घेऊन नेहमी भांडत असतो. मग त्यावेळी म्हणायचं, हा बघा त्याला फोन लावा, आपल्यावर अन्याय झालाय. अरे ही वेळ आपल्यावर यायला वेळ लागणार नाही. मला या प्रशासनाला आणि सरकारला विनंती आहे, जितकी जास्त जितकी कडक कारवाई करता येईल तेवढी कारवाई या ठिकाणी करावी, एवढीच मी या ठिकाणी विनंती करतो आणि थांबतो. धन्यवाद.